नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Royal_Army Boy आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, Msf भरती सन 2024ची आजची एक नवीन अपडेट आलेली आहे. आनंदाची बातमी आहे मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये वेटिंग लिस्टवर असणाऱ्या उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, खाली तुम्ही लिस्ट बघू शकता. एकूण मित्रांनो 13,500 उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, मरासुम कार्यालय म्हणजे मित्रांनो MSFमध्ये तुम्हाला कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास तुम्हाला नोंदणी व निष्कर्ष पडताळणीकरिता आझाद मैदान पोलीस क्लब हॉल, आझाद मैदान इथे पोलीस ठाणेजवळ, मुंबई येथे दिनांक 17/5/2024 रोजी वेळ सकाळी 10 वाजता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, जे उमेदवार MSFमध्ये कर्तव्य करण्यास इच्छुक असेल, खाली जे लिस्ट दिलेली आहे मित्रांनो 13,500 उमेदवारांची, ज्यामध्ये जे उमेदवार MSFमध्ये कर्तव्य करण्यास इच्छुक असतील त्यांनी मित्रांनो दिनांक 17/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता मित्रांनो मुंबईला आझाद मैदान पोलीस क्लब हॉल इथे हजर राहायचे आहे. तर बघा मित्रांनो, MSFबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर बघण्यासाठी व मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.